Good afternoon. आजच्या प्रेस कॉन्फरन्साक तुमचे सगळ्यांचे स्वागत. म्हज्या बरोबर आमचे टुरिजम मिनिस्टर बाब रोहन खंवटे आसात. सगळ्यात पयल्यात पयलीं आयच्या कॅबिनेटाचे the court fee bill आज पास केलें. ओके, सेकंड आयटम जो आशिल्लो तो okay, Goa panchayat salaries allowance of the sarpanch, deputy sarpanch आनी पंच हांची सॅलरी जी आहा पळय न्हू ती 2-2 हजार रुपयांनी वाडयली एडिशनल. ताज्या उपरांत ex post facto approval for the World Environment Day 2024, United Nation Environment Programme is the theme land restoration or desertification and हो कार्यक्रम आमी केल्लो ऑलरेडी ताज्या खातीर. ताज्या उपरांत ex post facto exemption of the stamp fee आमी ते फक्त विवेकानंद रॉक मेमोरियल, विवेकानंद केंद्र कन्याकुमारी ताका एक प्रोजेक्टा खातीर तेजी हें केला, exemption of the stamp fees दिला ताका. Approval for the extension of the 6 months agency to engage the same contractor in the civil supply. Okay. आनी लास्ट आयटम is आमी GBBN जो आमचो कॉन्ट्रॅक्टर आशिल्लो तांकां एडिशनल आमकां आनी 2 + 2 4 year services दिवच्यो पडल्या to for the services purpose हाज्या खातीर. एकंदर आज इतकेच आयटम आशिल्ले.
कोर्ट फी बील तेजे विशीं सांगता मातशें.
कोर्ट फी बील तुका कितें जाय डिटेल्स?
ना, कितें म्हणजे आतां कशें येतलें बी, कितें वाडयतले बी कितें कितें आसा, म्हणजे कितें आसा?
एक्चुली तो लॉ डिपार्टमेंटाचो प्रेझेंट प्रपोजल आहा पळय न्ही. ओके, नेक्स्ट तुका जाय जाल्यार तेजी हांव डिटेल्स दिता. तितूर तांच्यांनी सेम आमी हें केला, सेंट्रलाचो जो आसा पळय न्ही रे तोच मेनटेन केल्लो आसा, बाकीचो कांय वाडना. तुका जर हांव तेजी डिटेल्स कॉपी जी आहा पळय न्ही, I share with you तेजी.
आनी सर, असेंब्ली आनी खंयची बिलां येतली सर, एप्रुवल बिलां?
बाकीची गव्हर्मेंट बील आसा, एप्रोप्रिएशन्स बील आसा, फायनान्स बील आसा, दोन तीन.
बाकी हेर बिलां ना सर, खात्याची बिलां?
आसा अजुनूय, फक्त आतां पर्यंत तिनूच बील येयल्ली आसा तशी. हय, एप्रोप्रिएशन बील आसा. ओके, बाकीची खात्याची बिल्स अजून येवंक ना तशें गव्हर्मेंट बील. फक्त आमी एक म्हाका कितें तर ऑर्डिनन्स पास केल्लो, ताजें एक बील आयलां. TCPचो एक ऑर्डिनन्स आशिल्लो पळय न्ही, ताजेर एक बील आयिल्लो आसा. फाटले ऑर्डिनन्स काडलेले आहा तेच, ताजे पली कडेन आनी कांय ना येवंक अजून. बाकीचे कशें आहा, ह्या फावटी 18 दिसाची असेंब्ली आहा, ती बाकीच्या कॅबिनेटाक एप्रुवल जावन मागीरूच हेका वयतलें कन्सिडरेशन.
आनी सर, तुमी सप्लिमेंटरी बजेट मांडटले कितें?
थोड्याशा डिपार्टमेंटाचो सप्लिमेंटरी बजेट्स आसा तेजे एक थोडे.
म्हादय खातीर आंदोलन करपी कर्नाटकांतल्या लोकांनी कदंबा बशीचेर चडोन हें केलें, नाचले बी, ते कितें एक्शन घेतले तुमी काय?
ऑफकोर्स हांवें DGP आनी CS ह्या दोनूय लेवलाचेर हांवें ताजो रिपोर्टूय मागयला DGP म्हणजे म्हाज्या police डिपार्टमेंटा कडल्यान. नॅक्स्ट CSाकूय सांगलां, CS to CS ताज्या कडेन उलय म्हणून, कारण अशा पद्दतीन म्हादयच्या विशयाचेर आंदोलनांनी विशेश करून आमची इंटरस्टेट ज्यो बस चलता तिका हार्म नो डावट तेंच्यांनी मोडतोड करूंक ना, बट ते बसीचेर वयर चडप, नाचप, ती हाडप हें योग्य न्ही. आमी गव्हर्मेंट ऑफ इंडियाकूय ताज्या बद्दल बरयलां ऑलरेडी. कारण कशें आहा, हांव परत एकदां सांगता, म्हादयची प्रवाह ऑथॉरिटी थंयसर कितले लोक तेंचे बसले हेका म्हत्व ना. आमचे 4 लोक सुद्दां जरी गेले न्ही रे जाल्यार रिपोर्ट जो रेडी करता पळय न्ही तो कितलो खरो आनी सत्य आसा हो चड म्हत्वाचो आसा. ताज्या खातीर हांवें तेन्नाय सांगलेलें की प्रवाहान पावसांत एक्चुली वचून इन्स्पेक्शन करप आनी कणकुंबींतल्या सायटीचेर इन्स्पेक्शन करप, how they did the diversion, उदकाचें डायवर्जन करून उदकाचो फ्लो मलप्रभेत कसो वता हें हांवें स्वता पळयलां म्हणून तेंच्या त्या टिमीन तो करप हें गरजेचें आशिल्लें आनी तो तेंच्यांनी पळयला म्हणून ते आतां जो मोठ्या प्रमाणांत तेंचो जो विरोध जावपाक लागला पळय तो तेका लागून जावंक लागलेलो आहा.
पूण आमी शांतता प्रिय आसा आनी ते एरोगंट जाता रोखडे. तेजेर फुडें कितें अशें जावंक जायना तेजेर.
हे पळय, आमी दोनूय लिगल बाजूनय बी सुप्रीम कोर्टात किंवा म्हादय ट्रिब्युनल किंवा हाच्या कडेन आनी एडमिनिस्ट्रेटिवली बी, म्हणजे आमी आमचो रिपोर्टूय परत आसा तसो म्हणजे WRD department म्हण, जलशक्ती मंत्रालय आनी PM हांच्या पर्यंत आमी वेवस्थीत रित्या आमचे रिपोर्टूय दीत आसा. आमचे बाकीचे सुप्रीम कोर्टात आमचे एडवोकेट्स ही बाजू जी आमची स्ट्रॉंग रित्या परतूय मांडटले. हांवें परत सांगलां की परत सुप्रीम कोर्टांत स्टँड जर केस केन्ना जाली, हांवें परत अपील केल्या उपरांतूच जाली. ट्रिब्युनलाची ऑर्डर जर सुप्रीम कोर्टात परत अपील करपाचें काम कोणी केलें जाल्यार हांव मुख्यमंत्री जाल्या उपरांत हांवें अपील केलें आनी आज केस त्या खातीर स्टँड आसा आमची.
अपोजिशन टिका करता की टिमी बाबत गव्हर्मेंट सिरियस ना, तेंच्यांनी 30 जाणांची टीम दिली, goa गव्हर्मेंटान 3 जाणांची.
अरे म्हणून हांवें सांगलें न्ही, ती 30 जाणांची टीम आसा आनी तीग जाणांची टिमूच जी आहा पळय न्ही रे, ही आमकां ती तेंचेर इतली इन्फॉर्मेटीव आनी नॉलेज सगळें जें जमा केलें ते तो आतां ते बेंगलोरान धरून आनीक 40 जाणांक हाडून बसयतले. ते कितें तर आफ्टर ऑल प्रवाहाचें ऑफीस हांगा आहा, तेंची मिटींग थंय जावपाची आशिल्ली. हे फावटी ती महाराष्ट्राचे तितके 3 ते 4 मनीस आशिल्ले, आमचे तितकेच आशिल्ले. त्या ती आमचे वगीच व्हरून 30 जाणांक सगळ्या क्लार्क आनी WRDतल्या सगळ्यांक व्हरून थंय बसयले म्हणून कितें उपयोग आहा तर? That is after all J actually प्रवाह ऑथॉरिटीचो चेअरमॅन, तांचे मेंबर्स आनी आमच्या वेगवेगळो हाज्याय पयलीं आमी वेगवेगळे रिपोर्ट सबमीट केल्या. परत सांगता, सुप्रीम कोर्टान फाटले फावटी जेन्ना आमी रिक्वेस्ट केल्ली, महाराष्ट्रान वेगळो रिपोर्ट दिला, आमी वेगळो रिपोर्ट दिला, कर्नाटकान वेगळो रिपोर्ट दिला. तोय बी रिपोर्ट जावं तो सीलपॅक एनवलपान रिपोर्ट जेन्ना सबमीट केल्लो त्या ती कितले जाण बसले मिटिंगेक थंयसर हेका म्हत्व ना. What report have submitted that is important.
जेन्ना बेंगलोराक मिटींग जाली तेन्ना अजेंडा गोंयचे कांयच नाशिल्ले अशें टिका जाता.
Agenda कोणा कडेन आयला?
Sir, DPR detail project report जेन्ना सबमीट जालो कॉपी मेळटली सर सरकाराक तेन्ना कर्नाटकान सबमीट
sir, Assagao.
पळय, खंयचेय एप्रुवल जर तांकां दिवपाचें जर जालें आसत, ओके, जाल्यारूय बी विदावट गोंयच्या कन्संटाच्या शिवाय किंवा म्हादई प्रवाह ऑथॉरिटीच्या कन्संटाच्या शिवाय तांकां एप्रुवल मेळचें ना.
केला.
सर, डिमॉलिशनाचे कितें अपडेट आसा?
ओके,
तेजी इन्क्वायरी बी खंय पावला ती?
सुरू आसा. इन्क्वायरीचो रिपोर्ट हांव तुमकां दितलो एकदां. आमी वर्ल्ड स्कील जाता तितको बेगीन दितलो.
डीजीपीची ट्रान्सफर कितें जाता? डीजीपीची ट्रान्सफर जाता?
वर्ल्ड स्कील डेचो कार्यक्रम जो आसा पळय न्ही, येता त्या 11 तारखेक, म्हणजे परवां, सॉरी, फाल्यां हो कार्यक्रम आमी कला अकादमीन करपाचो थारायला. ह्या कार्यक्रमाच्या निमित्तान जवळपास कला अकादमीन ह्या कार्यक्रमाक आमच्यो ITIंतले वेगवेगळे भुरगे जेंच्यांनी स्कील टॉप केला पळय न्ही, ऑल इंडिया लेवलाचेर, ऑल goa लेवलाचेर, जेंकां जेंकां नॅशनल एवॉर्ड्स मेळ्ळा ITIंतल्या भुरग्यांक, तांचें फेलिसिटेशन आसतलें. आमी वेगवेगळ्या हांच्या बरोबर टायअप केला. टाटा मोटर्स आसतले, ताज हॉटेल्स आसतले, परत अश्यो 2-3 कंपनीज जेंच्यांनी आमकां स्कील सेट्स ITIंनी आमच्या प्रोवायड केला. आमच्या कडेन आमी टाटा बरोबर टायअप केला आनी they are spending approximately 160 crores of rupees. भितरले 75 crores of rupees already तेंच्यांनी स्पेंड केले, आमकां वेगवेगळे इक्विपमेंट दिले. आमी additional 75 crores of rupees भितर घालता, म्हणजे 230 crores of rupees ITI अपग्रेडेशना खातीर आमी मोडटा. 50% ऑलरेडी काम कंप्लीट जालें आनी पूर्ण 11 जाग्या वयल्यो ITI ज्यो आसा पळय न्ही, ह्यो वेल इक्विप्ड आनी with the new skill sets आमी त्यो तयार करता. ताच्या खातीर ताज ग्रुपा बरोबर टायअप करून आमी हॉस्पिटॅलिटी कोर्स येता त्या 15 जुलयच्या उपरांत नवीन hospitality course ITI in hospitality sector आनी ITI in housekeeping हो आमी कोर्स इंट्रोड्यूस करता, जेणे करून 6 मंथ्स इन ITI आनी 6 months training in Taj hotels अशा पद्दतीचो नवीन कोर्स आमी आतां इंट्रोड्यूस करता, जेणे करून हॉस्पिटॅलिटी सेक्टरांत स्कील सेट्स किंवा आमकां चड ह्युमन रिसोर्स ही तयार जावची म्हणून आमी हो कार्यक्रम वर्ल्ड स्कील डेचो कार्यक्रम आमी कला अकादमीन मनयता. ताच्या निमित्तान वेगवेगळ्या कंपनीज हांचेय फेलिसिटेशन करतले, वेगवेगळे भुरगे जे स्कील सेटान तेंच्यांनी एक्सेल केले तांचेय फेलिसिटेशन दवरतले. हे ITIन दवरला आनी हो कार्यक्रम सगळ्या ITIंतल्यान लायव्ह स्ट्रिमींग जातलें. बाकीचे भुरगे थंय सगळे जाण हो कार्यक्रम ITIंतल्यान वर्च्युअली पळयतले. वेगवेगळ्या हेडमास्टर्स, वेगवेगळ्या हायर सेकंडरी प्रिंसिपल्स आनी स्टाफ हांकां मुद्दामून आमी थंयसर एक प्रेजेंटेशनूय लायतले. वेगवेगळ्या ITIंनी कशा पद्दतीचे इक्विपमेंट्स आमच्या कडेन एवेलेबल आसा ते मुद्दामून येवन पळोवचे, तुमीय बी ते पळोवन सगळ्यांच्या पर्यंत पावोवचे, जेणे करून आमी जे स्किलींग, रिस्किलींग, अपस्किलींग हाजेर सातत्यात भर दिता. ओके, ताच्या खातीर म्हाका दिसता सगळ्या जाणांनी ह्या कार्यक्रमाक फाल्यां सकाळीं 11 वरांचेर ह्या कार्यक्रमाक येवचें.
मिनिमम एज कितें?
कितें म्हटलें?
मिनिमम
कितें ह्या कोर्सान?
ह्या कोर्साक 6 मंथ मिनिमम कोर्साक 10th pass.
6
So ते आतां 9, 10, 11, 12 जी संरचना आसा परत केल्या, सो आफ्टर 12th admission करचें पडटलें काय आफ्टर 10th करूं शकतले सर? सो न्यू एज्युकेशन पॉलिसीन णववी, धावी, अकरावी, बारावी हे एक केल्ले आसा न्ही, सो आफ्टर 10th करूंक गावतले फुडें एडमिशन?
कित्या खातीर? 11वी 12वी कंटिन्यू उरतले न्हू रे.
ओके, सो NEP.
तो एनईपीचेर उलयता.
हय, एनईपीचो ते कंटिन्युएशन वयतले फुडें, वेगळे एडमिशन तसो करपाचो प्रयोग ना.
एनईपी प्रमाणे ना.
सो अकरावी बारावी जी आसा न्ही,
तुजें म्हणटा पळय न्ही,
9, 10, 11, 12 तो म्हणटा की जे हे केला ताजेर उलयता.
केला आनी धावी उपरांत ITI म्हणजे कशी
धावी ना थंय काय म्हणटा तो, तशें म्हणटा तो फुडें.
हे पळय कशें आसा सांगता तुका, धावी फुडें ना पळय बोर्ड एग्जाम खंयची जातली हाजेर डिसिजनचो विशय जो आहा पळय न्ही रे, till now it is not finalise. आजुनूय धावी आनी बारावीच्यो एग्जामी एग्जिस्टींग आसा. धावी कंटिन्यू जावन बारावी पर्यंत जे पावतले पळय न्हू ताजेर डिसिजन फायनल जावपाचो आसा.
सर, अपग्रेडेशन करचें आनी न्यू ITI बीन हातूर फॉर्म करपाचें कितें आसा जे 75 CR तुमी म्हणटा तातूंत?
आसा तितक्योच ITI upgrade करप, आसा तितूंतलो स्कील सेट्स आनीक डेवलप करप हाजेर हें आसा.
पेडण्याचे भिंत कोसळ्ळा जाल्यार तेजेर
ताजेर रिपोर्ट हांवें सबमीट करपा खातीर लायला.
ब्लॅक लिस्ट करतले कॉन्ट्रॅक्ट.
काल डिझास्टर मॅनेजमेंट कितले लॉस कितें ते मेळ्ळा इलेक्ट्रिसिटी?
ना, ताजो रिपोर्ट येवंक ना अजून.
सीएम, तुमी कॉन्ट्रॅक्टरांक,
ऑलरेडी डिजास्टर मॅनेजमेंट काम करीत फिल्डार आसा, ताजो रिपोर्ट येवपाक उशीर लागतलो.
सीएम, दरडी, सीएम हायवेचेर दरडी कोसळत आसा सर.
ते
हांवें सांगलें न्ही रिपोर्ट सबमीट. तो रस्तो जो एट प्रेझेंट आमी पूर्ण बंद केला, दुसरे वाटेंतल्यान रोड चालू केला, कंप्लीट रस्तो बंद करपाक लायला हांवें आनी तेजो कंप्लिटली एकदां क्लियर जाल्या उपरांत रोड ओपन करतले. तेजो रिपोर्ट हांवें सबमीट करपाक लायला.
पूण MPRIचेर कितें एक्शन घेतली?
सीएम, तुमी ब्लॅक लिस्ट करतले म्हणले लास्ट टायम न्ही कॉन्ट्रॅक्टरांक?
रिपोर्ट आयल्या उपरांत.
सर, काल
ब्लॅक लिस्ट कॉन्ट्रॅक्टरांक करतले म्हणले.
कला अकादमीचे इन्स्पेक्शन केलें.
लोपी जे आसा ते कला अकादमीचे इन्स्पेक्शन केलें तुमी?
आयज त्यांनी मिटींग आपयल्ली.
खुबशे
हांव कितें करूं ताका?
व्हायट पेपर केन्ना दिया म्हणटा ते.
सो ना ते म्हणटा की खुबशे त्रुटी आसा, खुबशे जे प्लॅनिंग आसा ते प्रॉपर.
हांव सांगला मरे, हांव कलाकार भितर रिपोर्ट दितलो म्हणून. चलो, thank you.
CM, last CM, तुमी सांगलेले की कॉन्ट्रॅक्टर जे आहा तांकां ब्लॅक लिस्ट करता, कितल्या जाणांक तुमी केला ते? 2 वर्सां पयलींच्यान तुमी सांगताले.
सांगलें
सांगता हांव तुका, सांगता रिपोर्ट आत्ताच उलोवप.
केन्ना?
सर, 5 मिनटां जाय.
मागीर.
अरे.
अरे.